आहे निर्भया प्रकरणाला आणि एक वर्ष पूर्ण होऊन देखील हे गेंड्याची कातडी आणि दगडासारखं काळीज असलेलं सरकार हे ह्या प्रकरणाला अजूनपर्यंतही न्याय देऊ शकलेले नाहीये. आणि पूर्ण महाराष्ट्रात रोज दिवसेंदिवस महिलांवर, मुलींवर अत्याचार होत आहेत, ट्रेनमध्ये, गाडीमध्ये, सगळीकडे. आणि अजूनही हा जो विषय आहे महिलांविषयी तो अति संवेदनशील विषय आहे, पण ह्या विषयाला सरकारने आतापर्यंत तरी गांभीर्याने तरी घेतलेलं नाहीये. आणि त्या त्या निमित्ताने आज आम्ही धुळे जिल्हा महिला आघाडीतर्फे युवती महिला सर्वांच्या वतीने आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनही देणार आहोत. युवतींच्या वतीने आम्ही श्रद्धांजली आज ह्या ठिकाणी आम्ही त्यांना निर्भयाला देणार आहोत आणि सरकारचा आम्ही सर्व महिला आघाडीतर्फे निषेध व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
काँग्रेसच्या युवतींकडनं आज या ठिकाणी त्या मुलीला श्रद्धांजली वाहून या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करून हा निषेध व्यक्त केला गेला आहे. आणि त्या आज आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये अशी मागणी केलेली आहे की जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि महिलांच्या सुरक्षिततेबाबत ठोस काहीतरी असं पाऊल त्या ठिकाणी उचललं गेलं पाहिजे. कारण हा खटला मुख्यमंत्र्यांनी जेव्हा या घटनेची नोंद घेतली तेव्हा हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालू केला होता, परंतु अद्याप एक वर्ष उलटून देखील या म्हणजे त्या मुलीला म्हणण्यापेक्षा महिला वर्गाला.